बदलती जीवनशैली, आहार विहार यामुळं नव्या पिढीत वंध्यत्वाची समस्या वाढतीये. घटत्या जन्मदराबाबत शिवाजी विद्यापीठ आणि वैद्यकीय तज्ज्ञ समितीकडून संशोधन करण्यात येईल, अशी माहिती शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी. टी. शिर्के यांनी दिली. Indian Society of Assisted Reproduction संघटनेच्या पुढाकारानं आणि Kolhapur ऑब्स्टेट्रिक्स अँड गायनाकोलॉजी सोसायटीच्या संयोजनातून हॉटेल सयाजीमध्ये 2 दिवसीय वैद्यकीय परिषद पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. Kolhapur ऑब्स्टेट्रिक्स अँड गायनाकोलॉजी सोसायटीच्या वतीनं हॉटेल सयाजीमध्ये वंध्यत्व या विषयावर 2 दिवसांची परिषद झाली. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी. टी. शिर्के यांच्या हस्ते आणि डॉक्टर किरण कुर्तकोटी यांच्या उपस्थितीत या परिषदेची सुरुवात झाली. नव्या पिढीत वंध्यत्वाची समस्या वाढतीये. कमी होत असलेल्या प्रजनन दरासंदर्भात चिंता व्यक्त करून कुलगुरूंनी जागतिक स्तरावरील संख्याशास्त्रातील संदर्भ दिले. भविष्यामध्ये शिवाजी विद्यापीठ आणि वैद्यकीय तज्ज्ञांचा अभ्यास गट यांच्या वतीनं वंध्यत्वाबाबत संशोधन करता येईल, त्यासाठी विद्यापीठाकडून पुढाकार घेतला जाईल, असं कुलगुरू डॉक्टर शिर्के यांनी स्पष्ट केलं. संघटनेच्या महाराष्ट्र शाखेच्या अध्यक्षा डॉक्टर पद्मरेखा जिरगे यांनी प्रास्ताविक केलं. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यात वंध्यत्व निवारण विषयक राबवलेल्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला. तर डॉक्टर अमित पत्की यांनी पुढील वर्षभरातील संघटनेच्या उपक्रमांबाबत माहिती दिली. त्यानंतर स्त्री पुरुष वंध्यत्व, हार्मोन्स असंतुलन, आधुनिक उपचार पद्धती, जनुकीय चाचणी आणि नवीन तंत्रज्ञान अशा विविध पैलूंवर डॉक्टर किरण कुर्तकोटी यांनी मार्गदर्शन केलं. 2 दिवस चाललेल्या या परिषदेमध्ये देशपातळीवरील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. दरम्यान या परिषदेत टेस्ट्यूब बेबीसारख्या आधुनिक उपचार पद्धती, त्यातील नवीन संशोधन याबाबत सादरीकरण झालं. Doctor Jaydeep Tank, doctor Nandita Palshetkar, doctor Kedar Ganla, doctor Tanaji Patil, doctor Ranjit Killedar, doctor Sadhana Patwardhan, doctor Chaitanya Shembekar, doctor Satish Patki, doctor Milind Pishvikar आणि डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांच्यासह देशभरातील स्त्रीरोग तज्ज्ञ या परिषदेत सहभागी झाले होते.